हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. Reshma Chi Duniyadariमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर अयोध्येवरून आलेले आपल्याला आमंत्रण आणि अभिमंत्रित झालेल्या अक्षदा, तर त्यांचं आपण काय करायचं हा प्रश्न तर सगळ्या ताईंना पडलेला असेल, मलासुद्धा पडला होता आणि मला त्याच्यातून सोल्युशन मिळालं, म्हणून मी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे की त्या अक्षदा आपण काय करू शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये रामलल्ला मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचं आमंत्रण प्रत्येक नागरिकाला देणं हिंदू संघटनांकडून सुरू आहे. निमंत्रण म्हणून आलेल्या अक्षतांचं काय करायचं हा प्रश्न प्रत्येक नागरिकांना पडलेला आहे. त्या पवित्र अक्षता आपल्याला श्रीरामांचा आशीर्वाद म्हणून मिळालेले आहेत, तर त्या काय करायच्या हे आता मी तुम्हाला सांगते की त्या अक्षता तुम्ही एका पुडीमध्ये बांधून किंवा एका वाटीमध्ये ठेवून तुम्ही देवघरात रोज पूजा आपण मांडतो तिथं पूजेच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, नाहीतर तुम्ही एक पुडी बांधून ती तुमच्या लॉकरमध्ये सुद्धा ठेवू शकता. जर तुम्हाला तसं देखील करायचं नसेल तर तुम्ही त्या अक्षता तुमच्या जे साठवणीचं धान्य आहे, जसं ज्वारी असेल, गहू असेल, तांदूळ असेल, त्याच्यामध्ये थोडे थोडे तुम्ही टाकू शकता. नाहीतर तुम्ही जर परत कधी अयोध्येला तुमचं जाणं झालं तर तुम्ही त्या अक्षता घेऊन जाऊन तुम्ही श्रीरामांच्या चरणावरती वाहूसुद्धा शकता. याच्यापैकी जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही त्या अक्षतांचं पूजन किंवा तुम्ही साठवणीच्या धान्यामध्ये ठेवू शकता किंवा लॉकरमध्ये ठेवू शकता. बघा, इतका म्हणजे आपलं भाग्य आहे की तिथून आलेल्या अक्षता आपल्याला मिळालेल्या आहेत. काय काय ठिकाणी तर अजूनही त्या अक्षता मिळालेल्या नाही आहेत आणि आपलं भाग्य आहे तर आपल्याला मिळालेले आहेत, तर त्यांचा असा उपयोग करायचा आहे आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे येत्या 22 जानेवारी दिवशी आपल्याला आपल्या अंगणामध्ये किंवा गॅलरीमध्ये, खिडक्यांमध्ये जशी दिवाळीला आपण रोषणाई करतो, दिवे लावतो, अगदी तशाच प्रकारे आपल्याला दिवे लावायचे आहेत, रोषणाई करायची आहेत. काय काय ठिकाणी तर गुढ्यासुद्धा उभारल्या जाणार आहेत. बघा, भाविक पायीसुद्धा पदयात्रा करून त्या सोहळ्याला हजर राहतात आहे. तर आपण एवढं तर घरी बसल्या बसल्या करूच शकतो आणि आपल्या प्रभू श्रीरामांच्या या सोहळ्यामध्ये असं नाही तर तुम्ही असं सामील होऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या जवळ जर श्रीरामांचं मंदिर असेल तर तुम्ही तिथं जाऊनसुद्धा दर्शन वगैरे करू शकता किंवा तुम्ही सेवासुद्धा तिथं करू शकता. जर श्रीरामांचं मंदिर नसेल तर कोणतंही मंदिर म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असू द्या किंवा श्रीकृष्णांचं मंदिर असू दे, राधाकृष्णांचं, तिथंसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य झालं नाही तर तुम्ही घरातसुद्धा रामरक्षा स्तोत्र किंवा तुम्ही श्रीरामाचा मंत्र हे सुद्धा तुम्ही घरी बसल्या बसल्या पठण करू शकता. बघा, ठिकठिकाणी ना मोठमोठ्या स्क्रीन लावल्या जाणार आहेत की ते जो आपला सोहळा होणार आहे अयोध्येला तो आपल्याला तिथं दिसणार आहे किंवा आपल्याला टीव्हीवर सुद्धा आपल्याला दिसणार आहे, तर आपण तो सुद्धा बघणार आहोत. गेल्या 500 वर्षापासून आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता आलेला आहे जवळ आणि त्या क्षणाचा आपण हा लाभ घेतला पाहिजे, आशीर्वाद घेतला पाहिजे. तिथून आलेला तो आशीर्वाद अक्षतांच्या रूपात तो सुद्धा आपल्याला घरामध्ये पूजा केली पाहिजे. आपल्याला दिवाळीलाच फक्त दिवाळी आपण म्हणतो, जसे दिवे वगैरे लावतो तसं नाही, तर आपण ह्या क्षणाला सुद्धा अगदी दिवाळीसारखा साजरा केला पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही मंदिरात जाऊन करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.